मुंबईमध्ये पुन्हा मुसळधारेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बुधवारी रात्री मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस झालाय. मुंबईत आता पुन्हा मुसळधारेचा अंदाज वर्तवण्यात येतोय. मुंबईत पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात येतोय. बुधवारी रात्री सुद्धा मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस झालाय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, बुधवारी रात्री सुद्धा मुसळधार पाऊस मुंबईमध्ये झालेला आहे. आणखीन सुद्धा पावसाचा जोर मुंबईमध्ये वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
नक्कीच नीलम, आपण पाहिलं तर आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी मुसळधार पाऊस पडला होता आणि या मुसळधार पावसामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती आणि सोमवारी मुंबईचं जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालं होतं. त्यामुळे पावसाचा हवामान खात्याने जो अंदाज दिला होता त्या हिशोबाने पाऊस पडला. मात्र मुंबईकरांना मंगळवारी पाऊस पडेल अशी अपेक्षा होती, हवामान खात्याचा तसा अंदाज होता. मात्र पाऊस न पडल्याने पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र काल संध्याकाळी मुंबई उपनगरासह खूप पाऊस पडला होता. या क्षेत्रामध्ये अर्ध्या तासामध्ये कमीत कमी 7.2 मिलीमीटर पाऊस पडला होता. तर सांताक्रूज या क्षेत्रामध्ये 1.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मात्र हवामान खात्याने आज दिलेल्या अंदाजानुसार पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे आणि मुंबई, ठाणे जिल्ह्यासह या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे ती हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी पाणीसाठा हा जमला आहे आणि मुंबईकरांना कुठेतरी गरमीतून यातून सुटका मिळाल्यातून दिसून येत आहे. नीलम.
महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.